राम राम मंडळी, सटाणा शहरामध्ये आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहे अत्यंत सुंदर असा कार्यक्रम. गणपती बाप्पा यांचं आगमन झालेलं आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने ओम शिवतीर्थ मित्र मंडळ व ओम शिवशक्ती महिला मंडळ प्रणित ओम शिवतीर्थ प्रतिष्ठान, सोनार गल्ली महादेव मंदिर, सटाणा या ठिकाणी माझा म्हणजे प्राध्यापक ललित खैरनार प्रस्तुत आपल्या सगळ्यांना आवडणारा कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा म्हणजे होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन. या कार्यक्रमात असणार आहे भरपूर धमाल, मस्ती, मनोरंजन. सोबतच महिलांसाठी, युवक युवतींसाठी, लहान बालगोपाळांसाठी आणि विशेष करून पुरुष मंडळी या सगळ्यांसाठी असणार आहे स्पेशल गेम. या कार्यक्रमात विजेत्या प्रथम क्रमांकाच्या महिलेला मिळणार आहे आकर्षक मानाची सोन्याची नथ. याचबरोबर इतर विजेत्या महिलांना मिळणार आहे आकर्षक इलेक्ट्रिकच्या वस्तू, सोबतच मानाचं चांदीचं नाणं, सोबतच आपल्या सगळ्यांना आवडणारी मानाची पैठणी देखील आणि याचबरोबर इतर आकर्षक बक्षीस. सोबतच, सोबत म्हणजे काय हो, तुम्हा सगळ्यांसाठी असणार आहे भव्य लकी ड्रॉ. तर चला, हा सुंदर कार्यक्रम ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, आनंद घेण्यासाठी यायचा आहे सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सायंकाळी ठीक आठ वाजता. ठिकाण सोनार गल्ली महादेव मंदिरासमोर, चावडी चौक, सटाणा. नक्की येणार का? येणार अहो, यावंच लागतंय. कुठं? सोनार गल्लीमध्ये. मी येतोय, आपण देखील सगळ्यांनी कार्यक्रमाला जरूर या. राम राम मंडळी, सटाणा शहरामध्ये आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहे अत्यंत सुंदर असा कार्यक्रम. गणपती बाप्पा यांचं आगमन झालेलं आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने ओम शिवतीर्थ मित्र मंडळ व ओम शिवशक्ती महिला मंडळ प्रणित ओम शिवतीर्थ प्रतिष्ठान, सोनार गल्ली महादेव मंदिर, सटाणा या ठिकाणी माझा म्हणजे प्राध्यापक ललित खैरनार प्रस्तुत आपल्या सगळ्यांना आवडणारा कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा म्हणजे होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन. या कार्यक्रमात असणार आहे भरपूर धमाल, मस्ती, मनोरंजन. सोबतच महिलांसाठी, युवक युवतींसाठी, लहान बालगोपाळांसाठी आणि विशेष करून पुरुष मंडळी या सगळ्यांसाठी असणार आहे स्पेशल गेम. या कार्यक्रमात विजेत्या प्रथम क्रमांकाच्या महिलेला मिळणार आहे आकर्षक मानाची सोन्याची नथ. याचबरोबर इतर विजेत्या महिलांना मिळणार आहे आकर्षक इलेक्ट्रिकच्या वस्तू, सोबतच मानाचं चांदीचं नाणं, सोबतच आपल्या सगळ्यांना आवडणारी मानाची पैठणी देखील आणि याचबरोबर इतर आकर्षक बक्षीस. सोबतच, सोबत म्हणजे काय हो, तुम्हा सगळ्यांसाठी असणार आहे भव्य लकी ड्रॉ. तर चला, हा सुंदर कार्यक्रम ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, आनंद घेण्यासाठी यायचा आहे सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सायंकाळी ठीक आठ वाजता. ठिकाण.